आलो, आपले आशीर्वाद घ्यायला आलो, कारण मला माहिती आहे की वीस नोव्हेंबर जो आपण एकाच चिन्हावर मतदान करणार आहे, ते चिन्ह कुठचं आहे? गेला ना घरोघरी मशाल, पेटली आहे का घरोघरी मशाल? प्रत्येक मनात पेटली आहे का मशाल? प्रत्येक हृदयात पेटली आहे का मशाल? आपले उमेदवार कोण आहेत? बघा, प्रचाराची गरज नाही साहेब, बसून घ्या ना, आपण सगळे बसून घ्या ना प्लीज, कोणी उभे नका करू. सुनीलजी बसून घ्या, बसून घ्या. पंडित साहेब आपण पण बसून घ्या, बसून घ्या. आज मी आपल्याला एवढंच सांगायला आलेलो आहे की संपूर्ण महाराष्ट्रात जे वातावरण आहे, जिथे जिथे मी जात आहे, फिरत आहे, प्रत्येक जिल्ह्यात मी पाहत आहे, बहुमताने तुमचं आमचं आपलं सर्वांचं महाराष्ट्र हिताचं महाविकास आघाडी सरकार जिंकून येणार म्हणजे येणारच. थांबा, तेवीस तारखेसाठी थोडे फटाके ठेवा. पण आज बदामराव पंडित साहेबांसाठी खास इथे आल्यानंतर मी त्यांना आज सांगत आहे की तुम्ही आमदार तर होणार, ही सगळी जनता तुम्हाला निवडून देणार आहे, गुलाल लावणार आहे. पण लावल्यानंतर आपल्या सर्वांचं काम आहे, आपण सर्व जे आमदार बनणार आहोत, सत्ताधारी पक्ष म्हणून येणार आहोत, हे आपल्या सर्वांचं काम असेल की परवाकडे आपण महाविकास आघाडी पंचसूत्री जी जाहीर केलेली आहे त्याची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्या दिवसापासून करणं गरजेचं आहे. पंचसूत्री कोणाला माहिती आहे? ते जी महाविकास आघाडीने जाहीर केलेली आहे. पाच महत्वाच्या घटकांसाठी आपण ही पंचसूत्री जाहीर केली, अर्थात आपला पूर्ण वचननामा आहेच. पण पंचसूत्रीमध्ये इथे शेतकरी बांधव जे आले असतील, जरा हात वरती करून दाखवा मला. सगळे शेतकरी आहेत? खरे शेतकरी आहेत की भाजपच्या त्या ऍड मध्ये असतात ना, मी लाभार्थी, असं कोण खोटं नाही ना ऍक्टर? ठीक आहे. आपण शेतकरी बांधवांसाठी जे जाहीर केलेलं आहे, मी तुम्हाला काय देतो हे सांगतोय, काय आपण महाराष्ट्रासाठी आणतो हे सांगतो, कारण दोन वर्ष तुम्ही त्रास सहन केलेला आहे, तुम्हाला माहिती आहे काय भोगलेलं आहे आपण. पंचसूत्रीमध्ये आपण पहिली गोष्ट शेतकऱ्यांसाठी सांगितलेली आहे की ज्या शेतकऱ्यांचं कर्ज तीन लाखापर्यंत या महाराष्ट्रात असेल ते आपण त्यांना कर्जमुक्त करणार म्हणजे करणारच. आणि हे आपण भाजप सारखं नुसतं हवेत नाही सांगत. भाजप जुमलाबाजी करते, भाजप सांगतं आम्ही अमुक देऊ आणि तमुक देऊ आता सगळीकडे, आणि आम्ही असं करू तसं करू. साहेब तुम्ही असं कराल तसं कराल, मग गेल्या दोन वर्षात आमच्या महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या का करत होते? शेतकरी हैराण का होते? त्रस्त का होते? मला सांगा, शेतमालाला भाव मिळाला का दोन वर्षामध्ये?
मिळाला का? आज महाराष्ट्रात जिथे जिथे मी जातो मी विचारतो, कापसाला भाव आहे का? सोयाबीनला भाव आहे का? कांद्याला भाव आहे का? सगळीकडे कुठे जे काही पीक असेल महाराष्ट्रात जिथे जिथे जातोय सगळे मला शेतकरी सांगतायत की आदित्य, आमच्याला पीक मालाला भाव नाहीये, जो हमी भाव मला पाहिजे तो मिळत नाहीये. बरं, जे आपल्याला बी बियाणं असतं, खतं असतात, ती परवडतायत का? जीएसटी किती आहे? जीएसटी किती आहे? अठरा टक्के. पण ह्यांनी जेव्हा खोके खाल्ले, या खोकेवाल्यांनी आणि एकनाथ शिंदेनी जे खोके वाटलेत त्याच्यावर ह्या खोकेवाल्यांनी जीएसटी लावला होता? नाही लावला. लुटतात तेव्हा बिना जीएसटीचं लुटतात. पण जेव्हा माझ्या शेतकरी बांधवांना काहीतरी विकत घ्यायचं असतं, त्यांच्यावर कर्ज असतं, आणि जेव्हा आपण पाहतो हमी भाव मिळत नाही, शेतमालाला भाव मिळत नाही, जे काय आपल्याला साहित्य सामग्री विकत घ्यायची असते त्याच्यासाठी जीएसटी लावतात. मग राज्य सरकार ओरबाडून घेतं, केंद्र सरकार ओरबाडून घेतं. मध्यंतरीच्या काळात पण मी जेव्हा फिरत होतो, संपूर्ण महाराष्ट्रात फिरत होतो, मी आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघंही अनेक जिल्ह्यांमध्ये गेलो. पिकाचं जे आत्ता नुकसान झालं, मध्ये अवकाळी पाऊस पडून गेला, तर जेव्हा जेव्हा आपत्ती आली होती, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी सततचा लागलेला पाऊस असेल, कधी कीड लागली असेल, कधी गारपीट झाली असेल, तुम्ही आपल्या ह्या राज्यातल्या महाराष्ट्राच्या जे घटनाबाह्य सरकार आहे, एकनाथ शिंदे सरकार आहे, भाजपचं जे सरकार आहे, त्यातले कृषी मंत्री तुम्ही पाहिलेत का? तुमच्या बांधावर आलेत का? कोणी नाव सांगू शकेल का कृषी मंत्र्यांचं मला? पाहिलं तुम्ही त्यांना? पाहिलं त्यांना? आलेत बांधावर? शेतात आलेत? मदतीला आलेत? नाही आलेत. मग तुम्ही मला सांगा, एका बाजूला एका बाजूला अशी भाजप आहे आणि एका बाजूला असे एकनाथ शिंदे आहेत ज्यांचे कृषी मंत्री आपल्याला दिसतही नाहीत, बांधावर कधी आलेले नाहीयेत. मध्ये तरी मी कुठे आलेलो इथे तेव्हा एका शेतात गेलो होतो, मी आणि अंबादासजी फिरणार म्हणून कृषी मंत्री लगेच गाडीत बसले आणि झपट कुठेतरी झटपट असं एक चक्कर मारून आले, शेतावर गेले आणि तिकडच्या शेतकरी बांधवांनी त्यांना सांगितलं, साहेब आमचं असं असं नुकसान झालंय. असे त्या शेतकरी बांधवांना चिडलेले आहेत आणि रागवलेले आहेत, काय काय बडबडून गेले, हे टीव्हीवर आलेले आहे. पण मी इथे कोणावर वैयक्तिक टीका करायला आलो नाहीये. मी आज तुम्हाला विचारायला आलेलो आहे की जिथे आम्ही सांगत आहोत महाविकास आघाडी म्हणून आपण सगळे सांगत आहोत, मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, आपले सगळे मित्र पक्ष आहेत. आम्ही तुम्हाला सांगत आहोत की तीन लाखापर्यंत कर्जमुक्ती करणार आहोत, त्याच्यावर विश्वास आहे की नाही तुमचा? कारण हाच विश्वास फार महत्वाचा असतो. या राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्र्यांनी कर्जमुक्ती जाहीर केली होती. एक तर ते कर्जमाफी बोलतात ह्याला, आपण कर्जमाफी बोलत नाही. उद्धव साहेब बोलतात माफ आपण गुन्हेगाराला करतो, माझा शेतकरी हा गुन्हेगार नाहीये, तो अन्नदाता आहे, आपण कर्ज मुक्त करणार आहोत.
अनेक मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी जाहीर केली होती, फडणवीस साहेबांनी पण केली होती, त्याच्या आधी असतील त्याच्या नंतर असतील, पण त्यांची जी कर्जमाफी होती त्याच्यात तुम्हाला किती वेळा जायला लागायचं बँकेवर, किती वेळा जायला लागायचं तहसील कार्यालयावर, मग तुमचं हे बोट द्या ते बोट द्या, चेहऱ्याचा फोटो काढा, पणजोबांना स्वतः घेऊन या, नातवाला घेऊन या, मामाला घेऊन या, आत्याला घेऊन या, ह्यांचा फोटो काढा, तो आधारचा डॉक्युमेंट द्या. उद्धव साहेबांनी जी दोन लाखापर्यंत कर्जमुक्ती केली होती ती एका बोटावर करून दाखवलेली होती. हा ह्याला म्हणतात विश्वासू नेतृत्व. आणि तो दिवस देखील मला आठवतो. डिसेंबर होता दोन हजार एकोणीसचं, आपलं सरकार नुकतं बनलं होतं आणि उद्धव साहेबांनी नागपूरमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की मला कर्जमुक्ती करायची आहे शेतकरी बांधवांची, मला तुम्ही करून दाखवा कसं करता ते. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं उद्धव साहेबांना, काही राजकीय नेते होते त्यांनी देखील सांगितलं की करणी नाही आहेत, कर्जमुक्ती आपण निवडणुकीच्या तोंडावर देतो, आता कशाला कर्जमुक्ती देता, निवडणूक आता पाच वर्षावर आहेत. आणि उद्धव साहेबांनी सांगितलं होतं निवडणुकांच्या तोंडावर नाही, माझं सरकार बनल्या बनल्या मला कर्जमुक्ती द्यायची आहे, ती करून दाखवली आपण. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा मी तुम्हाला शब्द देत आहे, आपलं सरकार आल्यानंतर तीन लाखापर्यंत जी कर्ज आहेत ती आपण मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द शेतकरी बांधवांना आहे, आपलं वचन आहे. आणि हेच आपण, हीच आपली भूमिका नेहमी राहिलेली आहे. तसंच जे नियमित कर्जाचं परतफेड करणार आहेत त्यांना प्रत्येक वर्षी आपण पन्नास हजार रुपये प्रोत्साहन भत्ता म्हणून देणार आहोत. पण एवढंच नाही तर आपण शेतकरी बांधवांसाठी आपण पाहतोय हमी भाव पाहिजे आपल्याला, शेतमालाला भाव पाहिजे आपल्याला. आणि हे सगळं करत असताना जे बी बांधवांना आपण आधार कसा देऊ शकू, एक आधारस्तंभ म्हणून कसा उभा राहू शकू, त्यांचं कुटुंब म्हणून उभं कसं राहू शकू, शेतकरी आत्महत्या वाढणार नाही तर थांबणार कसं, त्यांना वाटणार कसं की माझ्या सरकारमध्ये जो मुख्यमंत्री आहे तो माझा कुटुंब प्रमुख आहे, माझा भाऊ आहे. आणि ह्याचसाठी उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला महाविकास आघाडी म्हणजे शेतकरी बांधवांचंच सरकार या महाराष्ट्रात स्थापन करायला लागणार. हे करणार आपण. पण आज जसं मी आपल्याला विचारलं की शेतमालाला भाव मिळतो का, खतपाणी वेळेवर मिळतं का, जीएसटी मिळतो का, तसं मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो जे शेतकरी बांधव इथे आलेले आहेत, तुमच्या घरातली पुढची पिढी जी आहे त्या पुढच्या पिढीसाठी म्हणजे युवा जो वर्ग आहे त्यांच्यासाठी तुम्हाला असं कधी वाटलंय का की त्यांनी परत शेती करावी? वाटतं का त्यांनी शेतकरी बनावं? का नाही वाटत? तो कोणी सांगू शकेल का समोरून? काय काय ठीक आहे, मला योग्य. तसंच महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षात मी जो लढतोय, झगडतोय, नडतोय या सरकारला, या राजवटीला, सगळे हमले पुढून मागून वार घेऊन अंगावर जो लढत आहे ते ह्या तरुण तरुणींसाठी लढत आहे. कारण जसं तुम्हाला वाटतं आपल्या जिल्ह्यात एमआयडीसी आली नाही, तसं महाराष्ट्रात कुठच्याही जिल्ह्यात जातो मी, कुठच्याही जिल्ह्यात जा आणि कुठच्याही जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना विचारा, युवा युवतींना विचारा, ते तुम्हाला सांगतील या राज्यातले सगळे उद्योगधंदे, या राज्यातल्या नोकऱ्यांच्या संध्या, जवळपास पाच लाख नोकऱ्यांच्या संध्या या भाजप सरकारने आणि एकनाथ शिंदेनी नेल्यात कुठे? गुजरात.
बघा, म्हणजे इथे एमआयडीसी नाहीये, इथे मोठे उद्योग नाहीये, पण तुम्हाला सर्वांना माहितीये की चोरी कशी चालली, आपल्या राज्यातून हिसकावून कसं नेत आहेत. आज मी पाहतोय आपल्या राज्यामध्ये वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प असेल, पावणे दोन लाख कोटीचा, आपल्या महाराष्ट्रातल्या एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या असत्या, तो नेला कुठे त्यांनी? गुजरात. बल्क ड्रग पार्क आपल्या राज्यात आला असता, पंच्याहत्तर हजार तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या असत्या, नेला कुठे त्यांनी? मेडिकल डिव्हाइस पार्क आपल्या ऑरिक सिटीमध्ये आले असता, इथे मराठवाड्यात आले असत्या, जवळपास साठ ते सत्तर हजार तरुण तरुणींना नोकऱ्या मिळाल्या असत्या, नेला कुठे त्यांनी? सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क नेला कुठे? गुजरात. आणि सगळ्यात भयानक, सगळ्यात वाईट गोष्ट प्रधानमंत्री महोदयांनी ही केली की मागच्याच आठवड्यात म्हणजे आपल्याकडे निवडणुका लागल्यानंतर तिथे गुजरातमध्ये त्यांनी रोड शो काढला, बरोड्यामध्ये रोड शो काढला. कशासाठी माहितीये का? कारण इकडचा एअरबस टाटाचा प्रकल्प तो देखील नागपूरमधून उचलला त्यांनी आणि नेला गुजरातकडे. ठीक आहे, नेला तर नेला, तुम्ही जाऊन भूमिपूजन करा, उद्घाटन करा, पण हे न करता जर तुम्ही माझ्या राज्यातल्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर इकडच्या तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी तिथे रोड शो काढणार असाल की बघा बघा तुमचा प्रोजेक्ट कसा आम्ही हिसकावून घेतला, तुमच्या हातातला घास कसा हिसकावून घेतला आणि नेला गुजरातला, तुम्ही मला सांगा अशा भाजपला आणि अशा एकनाथ शिंदेना तुम्ही मतदान करू शकणार आहात का? म्हणजे खरं तर ह्या जिल्ह्यात त्यांनी एमआयडीसी जी आणायला पाहिजे होती, ह्या तरुण ह्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या ज्या द्यायला पाहिजे होत्या, ह्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या द्यायला पाहिजे होत्या, सरकार ह्यांनी त्यांचं बनवलं, गद्दारी करून आपलं सरकार पडलं. आणि हेच झाल्यानंतर त्यांनी सगळे जॉब, सगळ्या नोकऱ्या, पाच लाख जवळपास नोकऱ्यांच्या संध्या नेल्या. त्या कुठे नेल्या? गुजरातला. गुजरातशी माझं काही वैयक्तिक भांडण नाहीये, ना माझी तिथे जमीन आहे, ना काय आहे, ना काही आहे, एक इंच आपलं काही भांडण नाहीये. तुम्हाला तिथे काही मिळत असेल चांगलं तर आनंदात करा, आसाममध्ये होत असेल आनंदात करा, काश्मीरमध्ये असेल, केरळात असेल, काही चांगलं होत असेल आनंदात करा. पण मला राग ह्या गोष्टीचा येतो की तुमच्या स्वार्थापोटी आणि तुमच्या गुजरात प्रेमपोटी आणि तुमच्या महाराष्ट्र द्वेष जी प्रथा आहे, तुमची परंपरा राहिलेली आहे आणि जी भावना आहे महाराष्ट्र द्वेषाची, त्याच्याच पोटी तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकऱ्या ज्या सध्या घेतल्या नाही, दिल्या नाही, त्यांच्या हातातून घेतल्या आणि नेल्या गुजरातला. आज मी पाहतोय सगळीकडे महाराष्ट्रात गेले दोन वर्ष, जसं आज बीड जिल्ह्यात एमआयडीसी नाही, ह्या इथे तर एमआयडीसी नाहीच, तरुण तरुणी भटकतात सगळीकडे, विचारतात कुठे मिळणार आम्हाला, काय मिळणार, रोजगारची संधी मिळणार, कुठेही मिळत नाही. आणि जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी गेलात तरी तुम्ही मला सांगा, ह्या स्पर्धा परीक्षा वेळेवर होतात का? नाही होत. मराठवाड्यातून कितीतरी मुलं मुली मी पाहतो पुण्याकडे असतील, आपल्या मुंबईकडे असतील. मुंबई ही तुमची राजधानी आहे, अदानीची नाही. ही आपल्या मराठी माणसाची राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे, जी भाजप अदानीच्या घशात घालत आहे तिथे देखील लढत आहोत. पण सगळं काही तुम्ही देणार असाल अदानीला आणि माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणी हे बेरोजगार राहणार असतील तर हे चालणार नाही. आपल्याला परिवर्तन आणायला एकनाथ शिंदेना असेल किंवा भाजपला असेल, तुम्ही कधी आयुष्यात मतदान करू शकणार आहात का?
मग कोणाला मतदान तुम्ही करणार? मशालीला करणार ना? कारण आपण ठरवलेलं आहे, दोन महत्वाच्या गोष्टी तरुणांसाठी ठरवलेल्या आहेत. उद्धव साहेबांचा शब्द आहे, जसं ह्या राज्यामध्ये मुलींसाठी शिक्षण मोफत आहे तसंच मुलांसाठी देखील शिक्षण आपण मोफत करणार, म्हणजे करणार, केजी टू पीजी मोफत करणार. कारण शिक्षण हे खूप महत्वाची गोष्ट आहे आजच्या जमान्यामध्ये. शिकला नाहीत तर असताना ते रिक्षावर लिहिलं, मुलगी शिकली प्रगती झाली, पण आज शिकला नाहीत तर कुठे ना कुठेतरी अडचण येते. शिकला नाहीत तर मोठे जॉब्स नाही मिळणार, शिकला नाही तर जगात काय चाललंय हे कळणार नाही. मी असं नाही सांगत की अशिक्षित राहिला तर काही मागे राहाल, पण जे नवीन उद्योग येत आहेत, जे नवीन रोजगारचे संधी येत आहेत, त्याच्यात तुम्हाला काहीतरी एक डिग्री लागते, शिक्षण लागतं. आणि तसंच दुसरी एक गोष्ट सर्वात महत्वाची, आज जसं मी पाहतोय शेतकरी आत्महत्या वाढत चालल्या, तसं बेरोजगार तरुण देखील हैराण झालेले आहेत, त्रस्त झालेले आहेत, जायचं कुठे आहे मला माहित नाही. ह्या बेरोजगार तरुणांसाठी, प्रत्येक बेरोजगार तरुणांसाठी आपण दोन वर्षासाठी प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये बेरोजगारी भत्ता या महाराष्ट्रात देणार, सुरू करणार आपण, करायलाच लागणार. तुम्ही विचारणार हे काय, हे ना चार हजार कशासाठी? अहो एका बाजूला जे चाळीस चोर, चाळीस गद्दार, पन्नास खोके खातायत, अदानी मुंबई खायला निघालेत, गिळायला निघालेत, त्यातून एक लाख कोटी त्यांना मिळणार आहेत, तर माझ्या तरुण मुला मुलींसाठी चार हजार रुपये काही जास्ती झाले का? पण ही पंचसूत्री मधली आपली दुसरी मोठी गोष्ट आहे, जसं शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज आपण माफ करणार, कर्ज मुक्त करणार आहोत, तसं तरुणांना, बेरोजगार तरुण तरुणींना आपण प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये बेरोजगारीचा भत्ता देणार आहोत. मधली घोषणा म्हणजे महिलांसाठी आहे. महिला या समाजातल्या आधार आहेत, कणा आहेत. जसं महिला घर चालवतात तसं महिला समाज देखील चालवत असतात. आणि ह्याच महिलांना आपण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलेलं आहे, फसवी योजना एक आणलेली आहे. कितीची आणली हो फसवी योजना लाडकी बहीणची? पंधराशे, बरोबर आहे. आता तुम्हाला दाखवतो भाजप कसा मोठा जादूगार आहे. विचार करा, तुम्ही दोन हजार चौदा मध्ये आहात, दहा वर्षापूर्वीच्या प्रचार सभा सुरू आहेत, नंतर भाजप आणि एकशे पन्नास रुपयाचा चेक देखील काढून महिलांना देतील. आहेत ना शेतकरी बांधवांना इथे मिळाले असतील साठ रुपयाचा चेक, कधी नुकसान भरपाईमधून, कधी पन्नास रुपयाचा चेक मिळाला. परवाकडेच तुम्ही पाहिलं असेल, योगी आदित्यनाथजी जे मुख्यमंत्री आहेत उत्तर प्रदेशचे, त्यांनी तीनशे रुपयाच्या चेकचा वाटप केलेला आहे भर सभेत. पण आपल्याला ह्या फसव्या गोष्टींमध्ये फसून चालणार नाही. महिला ह्यांना आपल्याला आधार द्यायलाच लागेल, महिलांचा सन्मान हा व्हायलाच लागेल, करायलाच लागेल. तो पुन्हा एकदा महाराष्ट्रात ही आपली प्रथा परंपरा आहे जी पुन्हा एकदा महिला सन्मानाची ती आणायलाच लागेल. महिलेला तीन हजार रुपये देणार आहोत. तसं ह्या महाराष्ट्रामध्ये एस टी असेल, बी एस टी असेल, ज्या ज्या शहरांमध्ये बस सेवा आहेत, ह्या बस सेवा देखील आपण मोफत करणार आहोत महिलांसाठी. कुठूनही कुठे जा, तुम्हाला मोफत सेवा महिलांना मिळणार आहे.
पंचसूत्रीमधली जी चौथी मोठी घोषणा आहे ती हीच आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला आपण पंचवीस लाखापर्यंतची कॅशलेस ट्रीटमेंट देणार आहोत, औषधं मोफत करून देणार आहोत. कोविडच्या काळात आपल्याला आठवतं किती भयानक परिस्थिती, मग डॉक्टर्स असतील, रेसिडेंट डॉक्टर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, नर्सेस असतील, ह्या सगळ्या लोकांनी मिळून आपल्या आपली जी सेवा केलेली आहे त्यावेळीच तुम्ही आरोग्य सेटअप काय होतं बघा, आरोग्य केंद्र कसे असायची, बेड किती वाढवले, ऑक्सिजनची उपलब्धता किती वाढवली, कुठे कुठे एक्सरे मिळत होता आपल्याला. पण आज ह्या महाराष्ट्रामध्ये कुठच्याही मोठ्या शहरात जा, मुंबई महानगरपालिका असेल किंवा कुठे असेल, दोन वर्षात एकनाथ शिंदेच्या भ्रष्टाचारी सरकारमुळे, राजवटीमुळे एक्सरेला एक एक महिना वेटिंग झालेलं आहे ना. महाराष्ट्राला पुढे नेत असताना भाजप पुन्हा एकदा येऊन विष पेरण्याचं काम करणार आहे. भाजप तुमच्यामध्ये येऊन हे जी एकता मला इथे दिसते, महाराष्ट्र धर्म मला जो दिसतोय, इथे फूट पाडण्याचा प्रयत्न करणार आहे, आपल्या आपल्यामध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे, वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आज तुम्हाला थेट विचारत आहे, ह्या वादाला, ह्या भांडणाला, ह्या ही जी खेळी आहे भाजपची, ह्याला आपण बळी पडणार आहोत का? नाही पडू शकत. कारण हे जर आपण केलं, ते बोललेत ना बटेंगे तो कटेंगे, ते खरे बोललेत. जर आपण बटलो, आपण विकुरले गेलो तर आपला खिसा कापला जाईल, आपले पैसे नेतात ते उचलून गुजरातला, आपले पैसे नेतात दिल्लीकडे, आणि आपला विकास असतो तो कुठेही होत नाही. मग आपल्याला मिळतात काय? ते रावसाहेब दानवे साहेबांसारखे नेते जे कार्यकर्त्यांनाच लात मारतात. आज विचार करा तुम्ही, हा महाराष्ट्र नेलाय कुठे या भाजपवाल्यांनी? आज विचार करा तुम्ही, हा महाराष्ट्र नेलाय कुठे एकनाथ शिंदेनी? ज्या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या काळात आपण महाविकास आघाडी म्हणून जे सरकार होतं, परराष्ट्रीय गुंतवणूक असेल, इतर राज्यातून गुंतवणूक असेल, आपल्या राज्यामध्ये जी आली साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आली, तरुणांना रोजगार मिळत होता, तरुणांच्या कुठेही माथेवर लिहिलं नव्हतं की ते हिंदू आहेत की मुस्लिम आहेत की शीख आहेत की ईसाई आहेत की बुद्धिस्ट आहेत, कुठेही जात लिहिली नव्हती. कारण आपण पहिला धर्मासाठी जर तुम्ही विचाराल की आदित्य ठाकरे तुमचा पहिला उद्देश काय असेल, जर तुमचं सरकार आहे तर तुमचं पहिलं काम काय असेल, तर मी तुम्हाला सांगेन रोजगार निर्मिती, रोजगार निर्मिती, रोजगार निर्मितीच. आणि पंचसूत्रीमध्ये हेच महत्वाचं आपलं. ह्या पाच सगळ्या आपण ज्या गोष्टी सांगितल्या, जी पाचवी गोष्ट आहे जी तुम्हाला खास करून आता मी महत्वाची म्हणून सांगत आणि शेवटची म्हणून सांगत आहे, ती हीच आहे की येत्या काळात जेव्हा आपलं सरकार इथे आणि केंद्रात बनेल तेव्हा जात नाही आहे गणगणना करू आपण, जी आपण सेन्सस असतो तो कास्ट बेस करू. आपल्याला माहिती पाहिजे की कोण किती आहेत आणि पन्नास टक्केची जी आपली लिमिट आहे ती आपल्याला तोडायला लागेल आणि त्याच्याही पुढे जायला लागेल, तर आणि तरच आपण प्रत्येक समाजाला जे काही घटक आहेत समाजातले, त्या आंदोलनाचे लाठीचार्जचे आदेश दिले होते ह्याच सरकारमधून, एकनाथ शिंदे सरकारमधून, हे देखील कळलं पाहिजे.
आपल्याला न्याय हा सगळ्या समाजांना द्यायचा आहे, आपल्याला न्याय हा सगळ्या धर्मांना द्यायचा आहे, आपल्याला न्याय आपल्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना द्यायचा आहे, आपल्याला न्याय या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे, आपल्याला न्याय या महाराष्ट्रातल्या महिलांना द्यायचा आहे. आणि जर न्याय मिळवायचा असेल आपल्याला तर ही जी भाजप भांडणं लावणार आहे त्याला आपण बळी पडता कामा नये. कोणीतरी येऊन जातीचं काहीतरी बोलून जाईल, आपण विखुरले जाणार आहोत? कोणीतरी येऊन इथे हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, आपण विखुरले जाणार आहोत? कारण आपण जर विखुरले गेलो तर ठीक आहे, आपली मतं वेगळी वेगळी पडतील, आपले उमेदवार पडतील, पण पडणार तो आपली महाराष्ट्राची अस्मिता पडणार आहे, दिल्ली समोर पडणार आहे. झुकायला आपल्याला लागणार आहे दिल्ली समोर, नतमस्तक दिल्ली समोर आपल्याला व्हायला लागणार आहे. हा तुम्ही विचार करा. जे भाजप आपल्याला हिंदुत्वाबद्दल सांगतं, काल परवाकडे अमित शहाजी येऊन गेलेत, मोदी साहेब येऊन गेलेत आणि त्यांनी काँग्रेसला सांगितलं की काँग्रेसवाल्यांनो तुम्ही सांगा एक दोन शब्द तरी, त्यांनी सांगितलं काँग्रेसनी स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल किंवा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल चांगले बोलून दाखवावे. अमित शहाजींना सांगत आहे, ह्या मातीत, ह्या मातीतच काही जगाच्या पाठीवर कुठेही कोणी महाराष्ट्रातला माणूस असेल किंवा भारतीय माणूस असेल त्याला स्वातंत्र्यवीर सावरकर असतील किंवा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल नितांत आदर आहेच, आम्ही नतमस्तक होतो त्यांच्या समोर. पण मोदी साहेब, ह्या प्रश्नांमध्ये आम्हाला अडकवण्यापेक्षा तुम्ही एक उत्तर द्या पुढच्या दहा दिवसामध्ये की वेदांता फॉक्सकॉन जे माझ्या तरुण तरुणींना एक लाख रोजगार देणार होते ते तुम्ही का नेलेत गुजरातला? मोदी साहेब तुम्ही एक उत्तर द्या की तुम्ही ह्या महाराष्ट्रातून एअरबस टाटाचा जो प्रकल्प गुजरातला नेलात, माझ्या तरुण तरुणींचा हातातला घास का हिसकावून नेलात गुजरातला? मोदी साहेब एक उत्तर द्या की बल्क ड्रग पार्क असेल, मोदी साहेब एक उत्तर द्या मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, हे का तुम्ही नेलं गुजरातला? मोदी साहेब तुम्ही माझ्याच आजोबांचा म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, चिन्ह चोरलं. उद्धव साहेबांना जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींना जेव्हा मुख्यमंत्री पदावरनं खालती खेचलं तेव्हा तुम्ही पाहिलेलं आहे त्या गद्दार कसे नाचले टेबलांवर, कसे नाचले पाहिलं ना तुम्ही सगळे. ह्या ह्या राज्यकर्त्यांच्या हातात आपला महाराष्ट्र सुरक्षित राहील का तुम्ही सांगा मला? राहील? राहील का सुरक्षित? नाही राहणार. आम्ही हाच अनेकदा विचार करतो. सांगत आहे मी लढत राहणार, ते महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या हिता-, हितासाठी लढत राहणार, महाराष्ट्राच्या विकासासाठी लढत राहणार, महाराष्ट्राच्या अभिमानासाठी लढत राहणार, या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढत राहणार. आणि इथून पुढे निघत असताना मी आपल्याला एकच विचारतोय की वीस तारखेला जो परिवर्तनाचा दिवस आहे, जिथे पूर्ण महाराष्ट्र एकत्र येऊन परिवर्तन घडवणार आहे, हे जे गद्दार आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा भाजप असेल, ज्यांनी महाराष्ट्राची गद्दारी केलेली आहे, महाराष्ट्राला नेण्या मागे नेण्याचं काम केलेलं आहे, तुम्ही इथे परिवर्तन हेच निश्चय करून, हाच निर्धार करून पुढे निघूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेबांना विनंती आहे, तीन महत्वाचे प्रवेश कृपया आपल्या हस्ते घ्या. प्रकाशजी जगताप कारखान्याचे माजी संचालक आहेत, त्यांचा एक प्रवेश.